जालना तालुक्यातील रेशन लाभार्थ्यांनी लवकरात लवकर kYC करून घ्या, पुरवठा निरीक्षक प्रकाश जाधव. महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील सर्व रेशन लाभार्थ्यांनी लवकरात लवकर ई kYC करून घ्यावी, अन्यथा येत्या काही दिवसात आपल्याला मिळत असलेले रेशन बंद होईल. त्याकरिता लवकर ई kYC करून घ्यावी, कारण जालना तालुक्यात एकूण तीन लाख अकरा हजार एकशे अठ्ठावन्न आहेत, तर दोन लाख अडुसष्ट हजार तीनशे अडतीस इतक्या लाभार्थ्यांनी ई kYC केलेली असून पंच्याऐंशी हजार सहाशे सहासष्ट लाभार्थी ई kYC करण्याचे बाकी आहेत. त्यांनी तात्काळ ई kYC करावी, अन्यथा त्यांचे रेशन बंद केले जाईल, असा इशारा यावेळी पुरवठा निरीक्षक प्रकाश जाधव यांनी दिलाय.
अ, नमस्कार, मी निरीक्षण अधिकारी पुरवठा जालना. आपल्याकडे तीन लाख अकरा हजार एकशे अठ्ठ्याण्णव लाभार्थी आहेत. पीएच प्राधान्य कुटुंब आणि बेचाळीस हजार नऊशे सहा अंत्योदय अ, चे लाभार्थी आहेत. तो टोटल आकडा जो आहे तीन लाख चोपन्न हजार एकशे चार आहे. त्यापैकी दोन लाख अडुसष्ट हजार तीनशे अडतीस लाभार्थ्यांची आपण kYC केलेली आहे आणि जो प्रलंबित आकडा आहे तो पंच्याऐंशी हजार सातशे सहासष्ट आहे. शासनाच्या निर्देशानुसार आपण युद्धस्तरावर यावर काम केलेले आहे. रास्तभाव दुकानदारांनी वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जाऊन आणि ई kYCचे कॅम्प लावून लाभार्थ्यांची ई kYC करून घेतलेली आहे. या यामध्ये जो प्रलंबित आकडा आहे हा आकडा यामध्ये वयोवृद्ध आहेत ज्यांचे हाताचे ठसे येत नाहीत किंवा त्यांचे अ, डोळे आहे स्कॅनरमध्ये काम करत नाहीत ते आहेत, किंवा अ, लहान मुले आहेत ज्यांचे अ, वयोगट एक ते पाच आहे त्यांचे हात- बोटाचे ठसे येत नाहीत असे आहेत. व परत जे मयत लोक आहेत किंवा स्थलांतरित लोक आहेत याच्यामध्ये हा आकडा असू शकतो. आणि जे बाकी राहिलेले आहेत त्यांना आम्ही आवाहन केलेले आहे व युद्धस्तरावर अजूनही काम चालू आहे की त्यांनी लवकरात लवकर आपली ई kYC करून घ्यावी. जर त्यांची ई kYC झाली नाही तर पुढच्या महिन्यापासून शासन स्तरावरून त्यांचे राशन बंद करण्यात येईल.